नमस्कार. बार्टी प्रशिक्षण संस्था तसेच महाज्योती प्रशिक्षण संस्था आणि सारथी प्रशिक्षण संस्थेअंतर्गत येत्या रविवारी PhD अधिछात्रवृत्तीकरता जी CET परीक्षा घेण्यात येणार आहे, तर याचे हॉल तिकीट उमेदवारांच्या लॉग इनमध्ये तसेच पोर्टलद्वारे उपलब्ध झाले आहे. तर अशा प्रकारची नोटीस पोर्टलवरती प्राप्त झाली आहे. तर सध्या हॉल तिकीट कसे डाउनलोड करायचे, तर या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर महाज्योती संस्थेमार्फत ॲडमिट कार्ड उपलब्ध करून देण्यात आलेले असून दोन लिंक येथे उपलब्ध करून देण्यात आले आहेत. एक आहे आसन क्रमांकांची यादी, म्हणजे तुमचे जे रोल नंबर आहेत त्या रोल नंबरनुसार हॉल तिकीट नंबर येथे आलेला आहे आणि त्यानंतर drive link download admit card. तर अशा प्रकारे दोन लिंक देण्यात आले आहेत. तर सर्वप्रथम आसन क्रमांकांची यादी ती तुम्हाला पाहून घ्यायची आहे. तर तेथे एक्झाम सेंटर, ॲप्लिकेशन नंबर आणि तुमचं नाव आणि सीट नंबर आणि कॉलेज म्हणजेच कुठे परीक्षा आहे, तर याची संपूर्ण माहिती येथे देण्यात आली आहे. तर सर्वप्रथम ही लिस्ट डाउनलोड करायची आहे. 104 पेज आहेत. तर येथे तुम्ही सर्च बॉक्सचा वापर करून तुमचा सीट नंबर टाकू शकता किंवा रँडमली तुम्हाला तुमचं नाव देखील पाहून तुम्हाला येथे सीट नंबर पाहून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर जी दुसरी लिंक दिली आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि त्यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे गुगल ड्राईव्ह येथे पाहायला मिळेल. तर लक्षात घ्या, येथे जी पहिली PDF file आहे तर याच्यामध्ये सीट नंबर देण्यात आला आहे. उदाहरणार्थ 12169 असा जर नंबर असेल तर येथे देखील तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे ॲडमिट कार्ड नंबर तुम्हाला पाहायला मिळतील. तर अशा प्रकारे स्क्रोल डाऊन करून तुमच्या नंबरनुसार तुमचा जो नंबर आहे तुमचा तो नंबर पाहून घ्यायचा आहे आणि येथे तो नंबर येथे स्क्रोल डाऊन करून शोधून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे लिंकवर डबल क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे बार्टी, सारथी आणि महाज्योती प्रशिक्षण संस्था आहेत यांच्यामार्फत जी रविवारी फेलोशिप करता जी परीक्षा होणार आहे CET परीक्षा, तर याच्या हॉल तिकीट तुम्हाला पाहायला मिळेल. तर येथे दिवस दिलेला आहे, त्यानंतर वेळ दिलेला आहे. अशा प्रकारे संपूर्ण माहिती पाहायची आहे. तुमचं नाव, सीट नंबर, परीक्षा केंद्र आणि एक्झामिनेशन सेंटर अशा प्रकारे संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. तर लक्षात घ्या, बाजूच्या रकान्यामध्ये तुमचा नुकताच काढलेला फोटो येथे स्टिक करायचा आहे आणि येथे सही तुम्हाला करायची आहे. तर लक्षात घ्या, सरच्या परीक्षेकरता इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन देखील देण्यात आले आहेत. तर येथे उपस्थित राहतेवेळी एक ओळखीचा पुरावा तुम्हाला सादर करायचा आहे. यामध्ये election card, Aadhaar card, PAN card, त्यानंतर अशा प्रकारचे तुम्ही डॉक्युमेंट सादर करू शकता. तर येथे पाहू शकता की परीक्षा केंद्राच्या एक तास आधी तुम्हाला सेंटरवरती उपस्थित राहायचं आहे. 10 वाजता परीक्षेचा टाइम आहे तर तुम्हाला इथे 9 वाजता उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर मोबाईल वगैरे तुम्हाला अलाउड नाही आहे. त्यानंतर ब्लू किंवा ब्लॅक बॉल पेन तुम्ही वापरू शकता. तर अशा प्रकारे इम्पॉर्टंट PWD candidate आहेत त्यांना देखील महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. तर सरच्या हॉल तिकीट तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचे आहे आणि संपूर्ण इन्स्ट्रक्शन पाहून येत्या रविवारी 24 डिसेंबर रोजी जी CET परीक्षा होणार आहे तर याकरता उपस्थित राहायचं आहे. तर अशा प्रकारे सरच्या हॉल तिकीट तुम्हाला डाउनलोड करता येतील. तर ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा. ऑनलाईन फॉर्म, नोकरी अपडेट्स या संदर्भात खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.